बोला, काय काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला या आमच्या गावामध्ये सुपीक जमिनीमध्ये खदान होऊ द्यायची नाही, कारण आमचं गाव जे चांगलं आहे, नागपूरपासून 20 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि म्हणून आम्हाला इथं खदान हवी नाही, कारण इथले माहिती आहे झाडं तोडल्या जाईल, इथलं पाणी प्रदूषित होईल, कारण आम्ही आताच तलावाचं सौंदर्यीकरण
कांद्रीचं उदाहरण आहे तुमच्या समोर. कांद्री, कांद्री.
हा, हा.
खान, कांद्री उद्ध्वस्त झाले शेतकरी, डोंगरच्या डोंगर पोखरले.
आमच्या आमच्या शेतीवर परिणाम होईल, आमच्या आरोग्यावर परिणाम होईल.
तुम्हाला मोबदला काय देतात ते म्हणतात?
आम्हाला मोबदला काहीच नाही पाहिजे आणि आम्हाला हे खाण पाहिजेनच नाही, कारण की आमच्या जमिनीची पोस्टमार्टम शवविच्छेदन करण्यात येऊन झालेलं आहे कोण माइन्समुळे.
आम्हाला मोबदला खाण होऊच द्यायची नाही.
आम्हाला हे खाण पाहिजेनच नाही, कारण की आमच्या आरोग्यावर परिणाम होणार आहे.
आणि मग समजा खाण कशासाठी, तर कोळसा काढायसाठी. मग तुम्ही तर म्हणता की सोलरचा घ्या, बरोबर आहे ना? आमच्या शेतकऱ्याला तुम्ही वीज देत नाही, सोलर लावा म्हणता, बरोबर आहे. मग कोळशाची गरज काय आहे? बरोबर आहे ना? आणि नागपूरपासून 20 किलोमीटर अंतरावरती आहे.
आमच्या गावाच्या 10 किलोमीटरवर गोरेवाडा अंतरवाडा झू आहे, बाळासाहेब.
मला इकडे कोराडीचं दिसलं. कोराडी खूप जवळ आहे, मग ते प्रदूषण नागपूरकरांसाठी पण दुप्पट नाही होणार का?
सवालच येत नाही मॅडम.
सवालच येत नाही ना मॅम.
नागपूरपेक्षा दुप्पट होणारच आहे ते.
कारण की मॅडम, खदानीमुळे खूप सारा परिणाम होणार आहे. आम्हाला खदान पाहिजेनच नाही.
जनावरांवर परिणाम होणार आहे, शेतीवर परिणाम होणार आहे, पाण्यावर परिणाम होणार आहे, आरोग्यावर परिणाम होणार आहे.
सर्वात पहिला प्रॉब्लेम पाण्याचा जाणार, शेतीचा ऱ्हास होणार. पाणी नाही राहिलं तर शेती करू शकणार नाही. आणि याच्यानंतर येणारी पिढी बी काही टेक्नॉलॉजी करून शेती करतो म्हटलं, जमिनीत पाणी राहणार नाही तर शेती करणार नाही. म्हणजे सर्वात पहिले शेतीचा ऱ्हास होणार.
आणि आम्ही इथले 90% लोक शेतीवर अवलंबून आहे.
आमची पहिली उपजीविका ही शेतीवर अवलंबून आहे.
आमच्या इथे दुधाचा व्यवसाय आहे, मग आम्ही करायचं काय? हा महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे आमचा पूर्णपणे 100% विरोध आहे या खदानला.
आम्हाला खदान पाहिजेनच नाही.
नाव सांगा.
सुनील येसनकर, वल्ली.
माझं नाव आदित्य नारायण गोमासे, वल्ली.
मुन्ना भैयाजी पाल, वल्ली.
ग्रामस्थ.
प्रकाश नामदेव सोनसरे, वल्ली.